काँग्रेस पक्षातर्फे छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिका कार्यालयाच्या गेटसमोर आंदोलन करण्यात आले. आंदोलनात शहराला नियमित पाणी पुरवठा करा, कारण की गेल्या अनेक वर्षांपासून संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या जायकवाडी धरणामध्ये मुबलक पाणीसाठा असून सुद्धा संभाजीनगर वासियांना 10-10 दिवस पाणी मिळत नाही. तीव्र आंदोलन करून देखील काँग्रेस पक्षाच्या महिला मोर्चातर्फे हंडा कळशी घेऊन घोषणाबाजी करण्यात आली. मनपाच्या गेटवर चढून घोषणाबाजी करून मनपा प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं. यानंतर मनपा आयुक्त श्रीकांत यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली आणि 70% पाण्याच्या पाईपलाईनचे काम पूर्ण झाले. तेव्हा येणाऱ्या डिसेंबर महिन्यापर्यंत शहराला मुबलक पाणी उपलब्ध होईल. सध्याची काही परिस्थिती आहे त्याच्याशी मी अवगत आहे, पण माझे हात बांधलेले आहेत. तेव्हा आपण सर्वांनी प्रत्यक्ष जाय मोक्यावर येऊन पाहावं ही कामं कशी चालू आहेत. त्यानुसार लवकरात लवकर शहराला व्यवस्थित पाणीपुरवठा करण्यात येईल असं आयुक्त यांनी सांगितलंय. काँग्रेस प्रवक्ते पवन डोंगरे यांनी शहरांमध्ये जो टँकर माफियांच्या माध्यमातून पाणी पुरवठा होतो, लोक पाणी विकत घेत आहेत. जर टँकरवाल्यांना पाणी मिळत असेल तर नागरिकांना पाणी का मिळत नाही हा प्रश्न विचारला असता यावर मनपा प्रशासनाने कोणतीही प्रक्रिया दिली नाही. मोर्चाला शहराध्यक्ष युसुफ लीडर, शेख अक्रम, महिला जिल्हा शहराध्यक्ष दीपाली मिसाळ, प्रवक्ते पवन डोंगरे, चक्रधर मगरे आदींची उपस्थिती होती. सुर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी सुधीर खैरे, छत्रपती संभाजीनगर.
सर, म्हणजे जर तुम्ही मार्कआउट केलं फायनान्शियली, एका महिन्यामध्ये आपल्या शहरामध्ये 1.5 ते 2 कोटी रुपयाचं फक्त पाणी विकल्या जातोय सर, त्याच्यापेक्षाही जास्त. तर मग त्यांना पाणी कसं उपलब्ध होतो? जर शहराला पाणीच नाहीये तर टँकरवाल्यांना असंख्य याच्यामध्ये पाणी त्यांना भेटतंय आणि पाणी ही मूलभूत सुविधा आहे. जर समजा वॉटर टेबल लेवल जरी खाली असलं आणि कोणाच्या याच्यामध्ये पाणी असलं तर त्याला आपण ग्रॅप करून लोकांना देऊ शकतो. मात्र त्यांना ते पाणी विकण्यासाठी अवेलेबल आहे आणि लोकांना, कॉमन मॅनना पाणी नाही आहे सर. तर त्याच्याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागेल सर.
आपले पाण्यासाठी आमच्या एरियाला काही इंजिनियर आणि पाणी सोडणारे लोक त्यांचे नंबर आमच्याकडे 10 सर, 6 दिवसाला पाणी आहे, कधी 7 दिवसाला आहे. जर 6 दिवसाचं 7 दिवसाचं पाणी 2 किंवा 3 दिवस जर लेट झालं, डिले झालं, तर त्यांचं काम आहे आम्हाला फोन करून इन्फॉर्म करणं. जरी फोन केला नाही, आम्ही त्यांना फोन करतोय, ते लोक फोन उचलत नाही. फोन केल्यावर रात्री आम्ही सर 3-3 4-4 दिवस लगातार रात्रीचं आम्हाला 3ला पाणी येतं. आमची त्याबद्दल बिलकुल तक्रार नाही आहे, आम्ही जागतो. परंतु डिले झाल्यावर पाणी आम्ही 3-3 दिवस 4-4 दिवस रात्र रात्र जागतो. 3 वाजेपासून सकाळी 6 वाजेपर्यंत जागतो. 3 वाजेपासून आम्ही त्यांना फोन लावतो, ते फोनच उचलत नाही, फोन बंद करतात. तर याकडे सुद्धा आपण सर लक्ष
सर, आणि शेवटची एक विनंती, काय होतंय की पाणी हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे मतदाता जो आहे तो कुठलाही पक्ष असो, इधर काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कुठलाही पक्ष असो, त्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान द्यायलाच तयार नाही. छोटंसं उदाहरण, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान ज्यावेळेस मी सगळीकडे प्रचार करत होती तर आंबेडकर नगरमध्ये अक्षरशः लोक हल्ला करत होते आमच्यावर की आम्हाला मतदान मागायला येऊ नका, आम्ही बाहेर येणार नाही. म्हणजे हा अतिशय याचा मुद्दा आहे. आणि पाईपलाईनचा जो मुद्दा आहे ना सर, हा प्रत्येक एरियामध्ये आहे. आणि तुम्हाला विनंती साहेब, आता तुम्ही नवीन आले तर तुमच्याकडे खूप काही ऐकलं, त्यामुळे आम्हाला आपल्याकडनं अपेक्षा आहे.
खूप घाण घाण पाणी येतंय. लय खराब पाणी, पिऊ वाटत नाही डिग्रीचं पाणी.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.